मी आपल्याशी संवाद साधण्यासाठी आमंत्रित करतो. आदरणीय निकोले साहेब.
शिक्षण विभाग, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर द्वारा आयोजित दुसरे शिक्षक साहित्य संमेलन, या संमेलन प्रसंगी उपस्थित असलेले आणि ज्यांनी आपल्याला आत्ताच सखोल असं अभ्यासपूर्ण मार्गदर्शन केलं असे या संस्थेचे सरचिटणीस सन्माननीय प्राध्यापक मुनीशजी शर्मा सर, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आमचे पण मार्गदर्शक आहेत आदरणीय मधुकरजी देशमुख साहेब, ज्यांनी ही संकल्पना रुजवली आणि आता ती बहरते आहे, असे आदरणीय देशमुख साहेब. मंचावर उपस्थित या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा सन्माननीय आशा खरतडे डांगे मॅडम, पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर हबीब भंडारे सर, या संमेलनाच्या स्वागताध्यक्ष आणि ज्यांनी ही जसं देशमुख सरांनी म्हटलं की धाडस केलं आहे. हा, कधी कधी प्रशासनामध्ये काही नवीन गोष्टी करायला खरंच धाडस लागतं, ते धाडस करून हे साहित्य संमेलनाची परंपरा पुढे नेणाऱ्या आमचे सहकारी सन्माननीय अश्विनी लाटकर मॅडम, सन्माननीय करुणा भूमकर मॅडम, माझ्यासमोर उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर विशाल तायडे सर, प्रशासनातले माझे सर्व सहकारी बंधू भगिनी आणि शिक्षक बंधू भगिनी, शिक्षकांचे साहित्य संमेलन हा एक अनोखा आणि आवश्यक असा उपक्रम आहे असं मला वाटतं. आमच्या शिक्षकांमध्ये प्रचंड ऊर्जा आहे, व्यक्त होण्याची लालसा आहे किंवा जिज्ञासा आहे, पण बऱ्याचदा ते व्यासपीठ मिळत नाही, तसा फोरम मिळत नाही आणि ही ऊर्जा कॅच करण्याचं नोटीस करू शकतो तो सक्षम नेताच किंवा सक्षम लीडर ज्याला म्हणता येईल, ते सन्माननीय देशमुख साहेबांनी नोटीस केलं आणि त्या दृष्टीनं त्यांनी या सगळ्या उपक्रमाची आखणी केली. आणि आज आपल्याला दिसत आहे की एक प्रचंड ऊर्जा या सभागृहामध्ये रटरटून बाहेर येते आहे.
आणि शिक्षकांमध्ये आता बऱ्याचदा उल्लेख झाला की भारतीय साहित्य आपण अगदी अनादी कालापासून विचार केला तर जे साहित्य निर्मिती झालेली आहे, ऋषींच्या काळात ऋषीसुद्धा शिक्षक होते किंवा अलीकडच्या लेखकांपर्यंत मराठवाड्यातले काही लेखक असतील किंवा विदर्भातले काही माझ्या माहितीचे लेखक आहेत. अगदी आता किशोर बळी आपण नाव ऐकलेलं असेल, तिकडे अकोल्यात आहे, तर जिल्हा परिषदचे शिक्षक आहेत. असे अनेक शिक्षक आपल्या आपल्या पद्धतीनं आपल्या आपल्या प्रतिभेने फुलत असतात. त्या फुलणाऱ्या प्रतिभांचं संमेलन या ठिकाणी होते आहे. अध्यापक कभी सामान्य नहीं होता, सृजन और विनाश उसकी मुट्ठी में पलता है, असं चाणक्यांनी म्हणून ठेवलं आहे. आणि हा सृजनाचा सोहळा होतो आहे याचा आनंद आहे. आणि सृजनाला संधी नाही मिळाली तर ती दुसऱ्याकडे कदाचित वेगळ्या मार्गाने पण जाऊ शकते आणि म्हणून या संमेलनाचं अधिक महत्त्व आहे. आज शिक्षण विभाग या संमेलनात पुढाकार घेऊन काम करतो आहे. बदलती शैक्षणिक परिस्थिती, सामाजिक परिप्रेक्ष्य आणि नवीन शैक्षणिक धोरण या सगळ्या संदर्भात या साहित्य संमेलनाचा विचार करता आज आपण पाहतो की वाचन संस्कृती लोप पावते आहे. इवन आपला स्वतःचा विचार केला तर आपण किती वाचायचो आणि आता किती वाचतो असं स्वतः स्वतःला माझंच मला जाणवतं की अरे आपण बरंच वाचायचो. त्यावेळेस काहीतरी माझं त्या संबंधात आधी पण बोलणं झालं की आता आपलं कायम स्क्रीन अटॅच, कुठल्या तरी स्क्रीनवर आपण काहीतरी बघत असतो आणि सलग तासभर दोन तास वाचन आपलं पण आता होत नाही. आणि पुढच्या पिढीचा अटेन्शन स्पॅन सुद्धा खूप कमी झाला आहे. त्यामुळे सारख्या रील्स स्क्रोल करत राहणं हाच एक मनाला विरंगुळा झालेला आहे, पण त्याच्यातून खऱ्या अर्थानं मनाचं पोषण होतं असं दिसत नाही. म्हणून ही वाचन संस्कृती टिकवणं हा एक व्यक्तिमत्व विकसनासाठी आवश्यक असा मुद्दा आहे, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक मुद्दा आहे आणि म्हणून असे उपक्रम हे निश्चितपणे आवश्यक आहे. त्याचबरोबर एक जाणवतं की आता सगळी सर आपण डेटा वाईज जर घेतलं तर बहुतेक आता जवळपास साठ टक्के विद्यार्थी इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे आहेत, चाळीस टक्के आमच्या जिल्हा परिषदच्या नगर परिषदच्या शाळांमध्ये आहेत. सगळ्यांचा ओढा हा इंग्रजी माध्यमांच्या शाळांकडे आहे आणि त्याच्यामुळे भाषेचं जर बघितलं तर सलग एका भाषेत बोलता येणं ही बाब कदाचित काही वर्षानंतर लुप्तप्राय होईल का अशा प्रकारची शंका आज निर्माण होते आहे. आता आपलीच मुलं बघा, आपली बऱ्या आपल्या सगळ्यांचीच मुलं कुठेतरी वेगळ्या शाळेत शिकत असतील, ती दोन शब्द हिंदीतली बोलतात, दोन मराठीतली बोलतात, दोन इंग्लिशमधले बोलतात, इंग्लिश मिंग्लिश असं काहीतरी ते होऊन जातं. एक सलग एका भाषेत व्यक्त होता येणं हे मिसिंग आहे, हे लुप्त होत आहे, म्हणून ते आपल्याला जपता येईल का? भाषा आल्या पाहिजेत. आपलं राष्ट्रीय शैक्षणिक धोरण ते म्हणतंय की आम्हाला बहुभाषिक झालं पाहिजे, हे आपण अनेक वर्षापासून करतो आहोत. किंवा किंबहुना साने गुरुजींनी सुद्धा आंतरभारतीची जी चळवळ चालू केली त्याच्यामध्ये संस्कृतीचं देवाणघेवाण व्हावं, त्याचबरोबर भाषांचं सुद्धा देवाणघेवाण व्हावं, भारतीय भाषा समृद्ध झाल्या पाहिजे, या सगळ्या दृष्टीनं त्याची आखणी, त्याचा अंमलबजावणी आपण अनेक गेली अनेक वर्ष करतो आहोत. त्या भाषा आल्या पाहिजेत, पण त्या सलग चांगल्या पद्धतीने आलं पाहिजे, सलग मराठी बोलता आलं पाहिजे, सलग हिंदी पण बोलता आलं पाहिजे, सलग इंग्लिश पण आलं पाहिजे. आणि एखादी भारतीय भाषा आणखी किंवा आणखी आंतरराष्ट्रीय भाषा शिकता आली तर ते खूप चांगलंच आहे. आपल्याला उदाहरणं माहीत आहेत अनेक, म्हणजे भारताचे तत्कालीन पंतप्रधान पी व्ही नरसिंहराव हे यांना जवळपास बारा भाषा यायच्या, अटलजींना सुद्धा पाच सहा भाषा यायच्या. हे ही अनेक उदाहरणं आपल्याला मोठ्या लोकांची सांगता येतील, तर ती उदाहरणं फॉलो करून आपल्याला बहुभाषिक होता येईल. पण त्याचबरोबर बहुभाषिक होता होता मातृभाषेचं महत्त्व याला याच्यासाठी आहे की इथून पुढचा काळ हा ए आयचा असणार आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपलं जीवन व्यापतो आहे आणि सर कदाचित आपला चांगला अभ्यास याच्यामध्ये आहे, तर बऱ्याच गोष्टी आता मेकॅनिकल किंवा ए आयच्या माध्यमातून होतील. आपण आपली शिक्षण पद्धती I Q base आतापर्यंत केलेली आहे, आपला I क्यूवर आपण सगळं काम केलेलं आहे. किंबहुना आय क्यूची तेवढी गरज गरज तर पडणारच आहे, पण ती ती कुठेतरी कमी होईल आणि ई क्यू ज्यांचा चांगला आहे अशा लोकांचं एक त्यांना एक संधी मिळेल. कारण भावभावनांचं व्यवस्थापन जो चांगला करू शकतो तो चांगल्या पद्धतीनं पुढे जगू शकेल, स्वतःला मांडू शकेल आणि जीवनात यशस्वी होऊ शकेल. आणि हे भावभावनांचं व्यवस्थापन अधिक चांगल्या रीतीनं होण्यासाठी चांगली भाषा असणं गरजेचं आहे. कारण भाषा जर चांगली नसेल तर त्याला भावना समजून घेता येणार नाही, विचार व्यक्त करता येणार नाहीत आणि कुठेतरी तो भावनिक गोंधळ होऊ शकतो आणि त्याच्या विकासामध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. त्या दृष्टीनं हे साहित्य संमेलनं भाषांच्या संवर्धनासाठी, मातृभाषेच्या संवर्धनासाठी आवश्यक आहेत. कारण आपण कितीही टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स झालो, आपल्या विद्यार्थी डॉक्टर्स झाले, इंजिनियर्स झाले, मोठमोठे पॅकेजेस मिळाले, तरी मातृभाषेचं महत्त्व संपणार नाही. कारण त्याला चांगलं व्यक्ती, चांगलं व्यक्त होता येणारी व्यक्ती हे होण्यासाठी मातृभाषा आवश्यक आहे. एक छोटं उदाहरण आहे, आपण जिल्हा परिषदच्या किंवा सगळ्या शाळांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास गेले अनेक वर्ष शिकवत आहोत. मला सारखं ते उदाहरण, गड आला पण सिंह गेला, ते दिसतं समोर. बाबासाहेब देशमुखांनी तो पोवाडा ज्या द्वेषात गायलेला आहे, लहानपणीपासून आतापर्यंत पुन्हा किती वेळा तो पोवाडा ऐका, अंगावर शहारे येतात. म्हणजे ती अमावस्येची रात्र आहे, ते मावळे त्या यशवंती घोरपडीच्या सहाय्याने तो कोंढाणा किल्ला चढत आहेत. तानाजी मालुसरे खाली आहेत आणि ती यशवंती मागे फिरते आहे, तेव्हा यशवंती मागे फिर त्या त्वेषाने म्हणतात आणि परत ते मावळे चढायला लागतात. युद्ध होतं, तानाजी शहीद होतात आणि सूर्याची सूत्र हाती घेतात आणि तुमचा बाप तिथे मरून पडलाय, शत्रूशी लढून मरा किंवा कड्यावरून उड्या टाकून मरा. आणि पुन्हा ते सैन्य पेटतं. राहिलं ना चित्र उभं पूर्ण. पण मला हा प्रश्न पडतो की हे आमच्या इंग्लिशच्या मॅडमनी हे कसं उभं करायचं? We are teaching Chhatrapati Shivaji Maharaj for five marks, ten marks. We are getting out of marks. We are clearing all entrance exams. पण ते शौर्य, तो वीररस, त्या भावना, त्या भावनांचं ते विरेचन, कॅथार्सिस ऑफ इमोशन्स जे साहित्यामध्ये आहे, किंबहुना जे म्हटलं आहे की poetry is spontaneous overflow of emotions recollected in tranquillity, ते कसं होणार? ते होण्यासाठी अशा साहित्य संमेलनांची, अशा व्यासपीठांची गरज आहे. त्या आधी शिक्षकांनी केलं तर ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकेल, झिरपू शकेल. आणि खऱ्या अर्थानं टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्स, जसं स्वामीजींनी म्हटलंय, स्वामी विवेकानंदांनी, की आपल्याला पश्चिमेकडची तांत्रिक सुबत्ता, तंत्रज्ञान घ्यावं लागेल, पण भारताचं जे वैभव आहे, बुद्धिवैभव आहे, ज्ञानवैभव आहे, अध्यात्म वैभव आहे, त्याचा एक संगम करून खऱ्या अर्थानं आपल्याला एक सुदृढ समाज निर्माण करता येईल. त्या सुदृढ समाज निर्मितीमधलं हे एक पाऊल आहे असं आपण मानूया. या आपणा सर्वांना या उपक्रमासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
मनपूर्वक धन्यवाद सर. अतिशय दिलखुलास पद्धतीने सरांनी आपल्यासमोर आपलं मनोगत व्यक्त केलं. मित्र, शिक्षकांचं हे.